नमस्कार, जय महाराष्ट्र. मित्रांनो, शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा शानदार विजय. सगळी ताकद लावून देखील अठरा पैकी शून्य जागा झाला शिंदे गटाचा पचका. ठाकरेंच्या शिवसेनेचा दमदार शानदार विजय. मुंबईत अखेर मातोश्रीवरती जल्लोष. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. मुंबईतून पुन्हा उद्धव ठाकरेंचं राज्य झालं सुरू. मित्रांनो, गेल्या कित्येक दिवसांपासून उद्धव ठाकरेंना नामहरण करण्यासाठी, हरवण्यासाठी शिंदेगट भाजपा दोन्ही पक्ष अतिशय पुढे होते. उद्धव ठाकरेंची शिवसेना नेस्तनाबूत करून त्यांना हरवणं, त्यांचा पक्ष संपवणं हेच टार्गेट भाजपनं सुरू केलं होतं. मात्र आता उद्धव ठाकरे या सगळ्यांनाच पुरून उरले आहेत. सगळी ताकद लावली तर देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा अठरा पैकी अठरा जागांवरती विजय झाला आणि शिंदे गटाला शून्य शून्य जागा मिळाल्याचा सर्वात मोठा निकाल सध्या आपल्यासमोर आलाय. मित्रांनो, यामुळे उद्धव ठाकरेंची पॉवर मुंबईत जोरदार वाढल्याचं सध्या बोललं जात आहे. सध्या महाराष्ट्रात महाराष्ट्रात आगामी काही दिवसानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. त्या निवडणुकांच्या अगोदर महाराष्ट्रातील वेगवेगळ्या तालुक्यातील, जिल्ह्यातील सध्या कृषी उत्पन्न बाजार समिती, सहकारी साखर कारखाना आणि पोटनिवडणुका चालू आहेत. याचीच सध्या जालना, हिंगोली या मतदारसंघातील सध्या झालेल्या या सहकारी साखर कारखाना आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पोटनिवडणुकीमध्ये जवळजवळ छत्तीस जागांपैकी अठरा जागाचा निकाल हाती आला असून या या- यापैकी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला अठराच जागा मिळाल्यात. शिंदे गटाला मात्र एकाच जागेवरती देखील यश मिळालं नाही, शून्य जागा मिळाल्यात. त्यामुळे उद्धव ठाकरेंचा हा अतिशय मोठा एकतर्फी विजय, सगळी ताकद लावून देखील सगळ्यांचाच दारुण पराभव करण्यास उद्धव ठाकरेंना मोठं यश आलंय. मित्रांनो, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रात पुन्हा उद्धवराज.